पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावली खूपच टेन्शनमध्ये असते. त्यावेळेस तिथे सारंग येतो आणि सारंग तिला विचारतो की दादा निघाला का? तेव्हा तिचं लक्षच त्याच्याकडे नसतं. त्यानंतर सारंग पुढे होऊन परत अजून म्हणतो की अगं सावली, मी काहीतरी विचारतोय तुला, दादा निघाला का? तेव्हा सावली म्हणते की माहीत नाही, पण मी सकाळपासून कॉल करते पण तो उचलतच नाही, माहीत नाही काय झालं ते. तर इकडे ही ऐश्वर्या एका डिलिव्हरी बॉयसोबत बोलत असते आणि ती म्हणत असते की आज आमच्या घरी फंक्शन आहे आणि त्यासाठी चीज केक डिलिव्हर करायचा आहे. त्यावेळेस तो म्हणतो की आत्ता लगेचच घेऊन येतो मॅडम. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तो दूर सखदेवदादा सावलीचा भाऊ उभा राहिलेला असतो आणि त्याला बोट करत म्हणते की तो घेऊन ये, तो आमचा रिलेटिव्स आहे आणि त्याच्यासाठी आमच्या घरी एक सरप्राईज आहे. तर इकडे देवा सावलीच्या घरी आलेला असतो. सावली त्याला राखी बांधते आणि त्यानंतर सावलीकडे बघून देवा म्हणतो की आज तुझी स्माईल काहीतरी वेगळी आहे, बोले तो रेग्युलर नहीं है, इस मुस्कान के पीछे कुछ ना कुछ तो टेन्शन जरूर आहे. असं म्हटल्यानंतर सावलीचाही चेहरा जरा पडतोच आणि त्यानंतर तिला त्या देवाला काय सांगावं काय बोलावं ते कळत नाही.